नमस्कार, माझ्या Happy Channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आली आहे मी सकाळी सकाळी माझ्या टेरेस गार्डन वर. विशेष म्हणजे मला आज मेथीची अपडेट द्यायची आहे. दोन ते तीन दिवसाआधी मी मेथी तोडलेली आहे, तर परत मेथी आलेली आहे, तर मी मेथी तोडणार आहे. आणि जी आधी कुंडीमध्ये जी लावलेली होती ती पण दाखवणार आहे, ती पण थोडी वाढलेली आहे. त्यानंतर माझ्याकडे खूप छान शेवंतीचे फुलं आलेले आहे, ते पण दाखवणार. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. गार्डन मध्ये आल्या आल्या तर फुलंच दिसले छान छान. बघा किती मस्त फुलं आलेले आहेत. हे आहे चाफा, चाफाच आहे ना हा? ॲडेनियम आहे, सॉरी सॉरी ॲडेनियम आहे. हे बघा किती मस्त फुलं आलेली आहेत. याला सुद्धा मस्त मी झूम करून दाखवते. याला पण, याला कणेर म्हणतात, कणेर म्हणतात ना, कणेरचे आलेले आहेत. आणि हे बघा, हे पण खूप सुंदर आले आहे. हे मला वाटतं कॅक्टस सारखंच आहे हे झाड. याला काय म्हणतात हो? डेझर्ट गुलाब म्हणतात, डेझर्ट गुलाब. बघा मस्त, खूपच छान आलेले आहे. पिवळे पण आलेले आहे त्याला, हे बघा. आणि हे लाल. नंतर ही पालक. आणि मी त्या दिवशी हळद केलेली आहे, तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ बघितलेला आहे. ती हळद आता वाळत आहे, दोन दिवस झाले. परत आम्हाला अशीच उन्हात दोन ते तीन दिवस ठेवावं लागेल. आणि याचा सुद्धा व्हिडिओ येणार आहे, याची मी पावडर करणार आहे. तर याचा सुद्धा मी जे प्रोसेसिंगमध्ये आहे सध्या ही हा व्हिडिओ, तर मग हा कंप्लीट आता दोन दिवसानंतर होईल. हळद वगैरे आपली तयार झाली की मग तुम्हाला नक्कीच मी हा पण व्हिडिओ दाखवणार आहे. आपली घरगुती मस्त सेंद्रिय खतावरची हळद, प्युअर शंभर टक्के प्युअर अशी हळद निघणार आहे. तर तो व्हिडिओ लवकरच येईल. कोथिंबीर पण आलेली आहे, कोथिंबीर पण मी त्या दिवशी तोडलेली आहे, आता थोडी थोडी आहे. इकडे पुदिना पण आहे. वांगे आहेत का? आहेत, बारीक आहेत. आणि शेपू, शेपू पण आता मला वाटते दोन चार दिवसात येईल तोडणीला, ही बारीक आहे. इकडे पण थोडी कोथिंबीर आहे. आणि विशेष म्हणजे मला आज अपडेट दाखवायची आहे मेथीची. तर त्या दिवशी मी तिथली मेथी तोडली बघा, तुम्ही मागे जो व्हिडिओ बघितला ना त्याच्यामध्ये तिथली मेथी तोडलेली होती. आता ही मेथी तोडणीला आलेली आहे बघा, खूप छान कलर आलेला आहे. आणि इथे इथं काय टाकलेलं आहे ह्या कुंडीमध्ये? हा चवळी, चवळी, चवळीची आहे बरं काही. याला समजून जा तांदूळजा म्हणतात आमच्याकडे. हे तुमच्याकडे आमच्या भागाला विदर्भात चवळीची भाजी म्हणतात. अपडेट दाखवायची आहे मेथीच्या भाजीची. बघा, मी त्या दिवशी पेरलेली किती मस्त आलेली आहे आणि एका वेळेस येईल तोडणीला, छान भरपूर भाजी होईल याच्यामध्ये. आता तर ही तोडणार आहे मी. झाली ही मेथीची भाजी तोडून. आता मी तुम्हाला माझे शेवंतीचे फुलं दाखवते, किती सुंदर आले आहे बघा. आणि मी त्याची निगा कशी राखते ते व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा शेवंतीचे फुलं. ही बघा पिवळ्या कलरची शेवंती आहे, किती मस्त आलेली आहे आणि याला आणखी कळ्या सुद्धा आहेत. आणखी ही खूप फुलणार आहे. आणि ही आहे चॉकलेटी शेवंती आणि त्या साईडला पण आहे एक शेवंती अशी पिवळी, पण त्याला आणखी फुलं धरायची आहेत, कळ्या भरपूर आहेत. तर ही बघा, हिला पण चॉकलेटी कलरची जी आहे शेवंती, हिला पण खूप छान कळ्या आहेत आणि ही पण खूप छान बहरणार आहे. तर ही पिवळी शेवंती बघा किती सुंदर आलेली आहे. बाग असली तर प्रत्येकांकडे बागेमध्ये फुलेही असतातच. फुलांमुळे बाग खूप छान दिसते. जरी आपण भाज्या वगैरे उगवत असल्या तरी फुले पण पाहिजे. फुलांमुळे खूप फायदा होतो, मधमाशा वगैरे येतात आणि ते आपल्या बागेसाठी उत्तम असतं आणि फुलपाखरेसुद्धा येतात. आणि हे बघा छान फ्रेश फुले आलेली आहेत आणि ही बहुतेक एक ते दीड महिना ही अशीच टिकून राहणार. आणि ह्या गोष्टीसाठी मी कुठलं खत वापरते, मी काय काळजी घेते हे पुढे सांगतेच आहे, तर तुम्ही नक्कीच बघा. फुलं छान भरगच्च येण्यासाठी मी एक जादुई पाणी वापरत असते आणि हेच ते जादुई पाणी आहे. आणि ते कसं तयार करते बघा. हे आहे कांद्याचे साल, अगदी वरचं पातळ साल आहे. दुसरं जे साल अस जाड असतं ना ते वापरायचं नाही. हे एकदम पातळ आहे, वरचं एकदम पापुद्रा आहे. आता हे असं कांदा कापल्यानंतर जे जाड असतं ते नाही वापर करायचा, तर याच्यावरती एक पातळ पापुद्रा असतो तो काढायचा, तो जमा करायचा. आपल्याकडे रोज निघतच असतात कांदे कापतो तर ते जमा करायचं आणि त्याचा वापर करायचा. तर ते कसं मी लिक्विड खत तयार करते आणि ह्या लिक्विड खतामुळे इतका फायदा असतो आणि आपल्याला मुफ्तमध्ये फ्रीमध्ये हे खत घरच्या घरी तयार होतं लिक्विड खत. तर मी हे पापुद्रे पूर्ण पाण्यामध्ये दोन दिवस भिजत टाकलेले आहे आणि दोन दिवसानंतर पाण्याचा कलर असा येणार आहे आणि हे पाणी मग आपण चाळून घ्यायचं, कारण मग त्यामधले जे आहे कांद्याचा पापुद्रा तो सगळा एका बाजूला निघतो आणि पाणी एका बाजूला निघतं. अशा प्रकारे घट्ट असं पिळून घ्यायचं, म्हणजे त्यातलं सगळं सत्व आपल्याला उपयोगी पडतं. हे बघा, मस्तपैकी हे पाणी झालेलं आहे आणि हे अगदी असं घट्ट पाणी तयार होतं. आता हे पाणी जे निघालेलं आहे घट्टसर असं लालसर निघतं, याच्यामध्ये कांद्याचं पूर्ण सत्व यामध्ये मिक्स होतं. आणि आता वापरताना काय काळजी घ्यायची, तर हे जे जेवढं पाणी आहे ना त्याच्यामध्ये चार ते पाच पट कमीत कमी पाणी टाकायचं, साधं पाणी टाकायचं आणि झाडांना ते द्यायचं, कुंडीमध्ये द्यायचं. त्याच्यामुळेच माझी ह्या शेवंत्या जी लाल कलरची आहे, पिवळ्या कलरची, आणखी दुसरीकडे पण आहे माझी शेवंती, ती येणार आहे. कळ्या आहेत, भरपूर कळ्या आलेल्या आहेत. तर अशा प्रकारे ह्या खतामुळे नक्कीच फायदा होतो. अद्रक पण आलेली आहे बघा, आणि हळदीसारखीच याची पण हार्वेस्टिंग करायची आहे. आली आहे तर दाखवतेच आहे. तर अद्रक ही काढणार आहे, पण आता कधी काढायची, कधी काढायची
पुढच्या महिन्यात काढू,
पुढच्या महिन्यात जनवरीमध्ये वगैरे आम्ही काढू ही हळद, हे सॉरी अद्रक. खूप छान बहरलेलं आहे आणि इथं सुद्धा आहे, इथं पण अद्रक आहे. बापरे, खूप सारी अद्रक आलेली आहे. अद्रकच अद्रक आमच्याकडे बघा. माझ्या टेरेस गार्डनवर खूप छान गुलाबाचे पण फुलं आले आहेत. तर छान मस्तपैकी लाल कलरचं फूल मी केसात लावलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सगळे अपडेट दिलेले आहे. मला खास करून मेथीची अपडेट द्यायची होती. तर मेथी अशा प्रकारे आलेली आहे, खूप छान मेथी आणि शेवंतीचे फुलं पण छान आलेले आहे. हे व्हिडिओमध्ये मी दाखवलं. व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल, आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, चॅनलला शेअर करा आणि कमेंट करा. भेटते त्या व्हिडिओमध्ये. बाय.